दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे तेलगाव रस्त्यावर रविवारी सकाळी 9:30 वाजता दूध वाहतूक करणाऱ्या महिंद्रा पिकअपने पाठीमागून जोरात धडक दिल्याने 6 वर्षाच्या मुलीचा जागीच मृत्यू झाला. प्रचिता कल्लप्पा कमळे, वय 6, राहणार भंडारकवठे, तालुका दक्षिण सोलापूर असे या अपघातात ठार झालेल्या दुर्दैवी मुलीचे नाव आहे. मंद्रुप पोलीस ठाण्यात याची नोंद झाली असून या दुर्दैवी घटनेची अधिक माहिती अशी की भंडारकवठे तेलगाव रस्त्यावरील शेतात कल्लप्पा अर्जुन कमळे हे राहतात. याच रस्त्यावर अमोघसिद्ध देवाचे मंदिर आहे. या मंदिराच्या दर्शनासाठी प्रचिता व तिची छोटी बहीण या दोघी रस्त्याच्या कडेने चालत निघालेल्या होत्या. तेव्हा भंडारकवठेहून तेलगावच्या दिशेने दूध भरून भरधाव वेगात निघालेला महिंद्रा पिकअप क्रमांक MS 13 DQ 9973 पाठीमागून प्रचिताला जोराची धडक दिली. यात तिच्या डोक्यास मार लागल्याने ती गंभीर जखमी झाली. या अपघाताची माहिती मिळताच तिचे काका निलप्पा कमळे यांनी बेशुद्धावस्थेत तातडीने तिला उपचारासाठी मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेव्हा डॉक्टरांनी त्याला तपासून उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे सांगितले. या दुर्दैवी घटनेने हळहळ व्यक्त करण्यात येत असून प्रचिता हिच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.